आई, चला उद्या चला आंब्याला जाऊन येऊ.
हा. हो, उद्याच्याला सांगितलंय. महाळ बी आहे ग.
हो, जाऊ की.
मला लक्षच नाही तुला चरण जाऊ म्हणायचं.
होय.
हा, सकाळच फोन आलता काल सकाळा, या म्हणून.
हो, जाऊ की मग, तेवढंच फिरून येता. काय सारखं घरातच घरती रान अन घरती रान.
बरं, जाऊ ता.
हम्म.
सगळ्यालाच या म्हणत पताई. बाबा काय करतोय आपला काय माहिती आता.
येते त्यांनी बी.
ए सासू सुना,
तर तसं आहे, कुठून येतोय की.
आला का सकाळ सकाळ रानात येऊन बसला वारवासाला इकडं?
हा, काय करावं मग घरात बसून?
काय करा पावसा पाण्यात काय करावं रे?
काय करा ती?
भाजी घ्यायला.
अगं कितीतरी भाज्या घेता आणि काय करता तुम्ही?
अहो, रानातल्या भाजीनं कधीच पोट भरत नाही, माहिती आहे का?
बस कटाळा आला किती रानभाज्या रानभाज्या खाऊ खाऊ कटाळा आला.
तर तिला तिला सगळं चव कळाली बघ. हे बघ, सुनाला सगळं चव माझ्या कळाली आहे का माहिती ह्या रानातल्या भाजीची.
सुनाला बी कळले का चव?
हा,
ही लेकरू सोडलंय माझ्याकडं, खुशाल इकडे रानात येऊन बसला हो की ग.
रानातली भाजी वेगळीच लागत या.
तुला लेकरू बी नका का मग सांग. हा, अरे घरच्या भाजीपेक्षा ही भाजी लय चांगली आहे रे, मला लय आवडते ही भाजी.
काय होतं एखाद्या टायमाला सांभाळायला?
रोज बी द्या मला, मला आवडते ही भाजी. का रे कटाळा आला त्या भाजीचा?
आता मला केलंय का नाही काय जेवायला घरी?
हीच आहे तुम्हाला बी.
तुम्हाला बी भाजीच आहे.
तुम्हाला काय वेगळं पंचपक्वान्न बनवायचंय का काय?
कवर खावा की बाबा, कटाळा आला म्हणलं मटन चिकन करत्याल काहीतरी नवीन चांगलं उंगळं करत्याल खायला, तर ही भाजी भाजी कटाळा आला मला रानातल्या भाज्या खाऊ खाऊ.
बाबा तू नको रा खाऊ, हे बघ खा. नुस कटाळा आला न वरण खा जा मग तू नुसतं वरण तुला मुगाचं ती बी.
आला का लगेच 2 दिवसातच कटाळा तुम्हाला?
त्याला लय कटाळा येते भाजी पाल्याचा.
काय ते चिकन मटन आणावं म्हणलं तर आपलं तर भाज्या भाज्या भाज्याच नुसत्या घरी घेऊ घेऊ यायला आता भाज्या.
आणून आणून खा तुमच्या तुम्ही आणून खा, मला नको तिथलं चिकन आणि मटण. खा, तुम्हाला लय खा वाटायले तर खा, आणू आणू.
दादा माकड आलं का इकडं?
ती तरी काय शियाना आहे का रे?
बाबू माकड कुठे गेलं माकड? तिकडं बाप्पा. चला मग आता कवर बसायचंय, मला भूक लागली, आंब्याला जायचंय.
हा झालं बघा, आलं ह्याचा आंब्याला जायचं.
कशाला जायला आंब्याला?
आपल्याला उद्याच्याला जायचंय महाळाला आंबा जोगायला.
कुठं?
आज कशाला जायचंय?
आपण नसतं रे वाईट, तुमचं तुम्ही जावा, आपण
आज नाही जायचं.
हा, तुम्हाला इकडे तिकडे फिरायला द्या की पाहुण्या रावळ्याच्या इथं नग म्हणिता.
नसतं.
हा, 2 दिवसांना फोन यायलेत आपल्याला या म्हणून.
मला नाही बाबा जमत, तुमची तुम्हाला जावा, मला कामधंदे असते तर,
हो हो, माय कामाचे.
कामाचा कांबळा,
कामधंदे असते तर तुमचं काय रिकाम टाकड्या बायाचं,
थोडं काम आहे का माय माझ्या लेकाला ग? लय काम आहे ग माय, कामदार आहे लय.
मग सगळ्या गावाचं काम दिलेलं आहे त्यांना.
हा लय.
रिकाम्या बाया हो तुम्ही, तुमचं काय?
हा रिकाम्या आहोत आम्ही.
अगं बाबा,
हो खरं आहे बाबा.
ही काय झाड आहे हो का? हो का ही काय ह्याची मुळी आहे, ह्याला म्हणते पुनर्नवा. पुनर्नवाचं झाड आहे ही पुनर्नवा, म्हणजे नव्यासारखं करते माणसाला.
हा, काय करायचं?
आयुर्वेदिक झाड आहे, लय भारी असतं हे
ते झाड आयुर्वेदिक आहे ग, खायचं झाड आहे ते.
हम्म.
खायचं. म्हणजे ह्याची मुळी ना माहिती आहे का, सगळे तुमचे ऑर्गन नव्यासारखे काम करायला लागतात.
हा धुवून खा, हे चांगलं असतं या.
मी दररोज खातोय का रानात हे झाड.
हा लय आहे तर की आपल्या इकडं मग
हो का मित्रांनो, ही पुनर्नवा म्हणते ही झाड लक्षात ठेवा. आपल्या रानात खडकाळ रानामध्ये येतं, ह्याची मुळी कधी बी खायची दररोज सकाळ सकाळ, तुमचं नव्यासारखं तेज येते तुमच्यावर, सगळे ऑर्गन तुमचे डिटॉक्स होऊन जाते, तुमची बॉडी डिटॉक्स होती ह्यानं मुळी.
कशाला रामा लागतंय रे? कुठं सिटीला मिळणार हाया, कुठं नाही त्यांना.
तिला नाही आपल्या खेडेगावात काय बी मिळतंय का माहिती पाहिजे.
खेडेगावात मिळत आहे, सिटीला का हाया?
काय बी खायला.
पुनर्नव्याचं झाड आहे पुनर्नवा. वाटलं तर यूट्यूबला सर्च करा, गुगलला सर्च करा पुनर्नव्याचे फायदे म्हणून, पुनर्नवा.
दाव किती.
मग कळलं तुम्हाला पुनर्नवाच्या मुळीचे फायदे किती आहेत ते.
अरे त्याचं हे बी दावायचं की पाला बी.
हे काय पाला असला असतं हे.
वळकीत येतं मग.
थांब थांब दाखवतो. हे काय, हे काय असे फुलं लागत आहेत त्याला, ही पाला असते असला खडकाळ रानामध्ये ते कुठं पण येतं, ह्याला लक्षात ठेवायचं असलं झाड आहे पुनर्नवामध्ये त्याला.
पुनर्नाव.
हां बरं चला बरं आता उरका पटकन पटकन जरा मला भूक लागली आहे. हे काय
सारखं हिंडून आलं की भूक लागली, हिंडून आलं की भूक लागली. ह्याला काय मित्र फित्र काय देत नाहीत का काय की मायाला चारीत नाही तर?
आता मित्र काय करते, कवर खाऊ घालते माय.
कवर खाऊ घाल त्याला, कशाला मित्र करायचेत मग?
हां मित्र लागत आहे.
बिना खाना प्यायचं उगाच उपाशी पोटाने हिंडायचं सोबत त्यांच्या दाताचं पाणी गिळीत.
बरं बरं जाऊ का मग पुढे, येताव का लवकर या.
जाणार होता आम्ही, येणार आताच.
हा, निघा लवकर लगेच.
सासू ना लवकर या, आम्ही चाललो बघा.
नाव मी लवकर येणार नव्हता आम्ही भाजी घेतल्याशी.
मस्त इथं हवेला बसला कॅनलवर येऊन मोकळ्या पटांगणाला. आता काय हलताव तुम्ही लवकर,
मग पावसा पाण्याचं काय आहे घरी
मग
खाऊन पिऊन आला असाल पण आम्हाला भुका लागल्यात की आता.
करमना फिरमना उगाच हवाला बसायचं केराळा बसला आम्ही.
भुका लागल्या तर वरी तोंड करा.
हा वरीटून तू कर वरी, तुला भूक लागल्या तसंच करतीस का तू?
हा मग पोट भरतंय, लय मोठं पोट भरतंय, भूक बी लागत नाही.
कर वर वरीतून सांगायला दोघे दानदाना खाऊन पिऊन आले असतील ना, आता आम्हाला तर ठेवलं या
तुला काय जा हिंडाय जा म्हणला करा कुठं?
होय, खाऊन पिऊन
हा आमच्या खाण्यापिण्याचं काढी तर तुला जा म्हणला का दुपार टाकतो बसावं का तुझी वाट बघत?
हिंडा जा म्हणजे आता घरातच बसाव का बांधून?
सांग कामा धंद्या नाही तर कामाला आता.
वा ग वा, सासू सुनाचा आयला जगात बी सासू सुना आहेत आणि ही बी सासू सुना आहेत गडी असल्या.
हो तुला हिंड म्हणते आता.
काय वाईट केलं हो तुमचं?
लय नंबरी सासू सुना ह्या, नंबरी म्हणजे काय नंबरीच आहेत आता.
बरं बरं.
तुझं काय बिघडलं का?
हा
हिंडायला सोडलं नाही का मोकळ तुला?
चला इकडून आले चाचा आपले आता. चाचा बघा जरा या सासू सुनाकडे दररोज भाज्या भाज्याच करायत.
हा भाजी खुडायला. हा भाजी खुडायची, भाजीला लागते, भाज्या लागत्यात.
अहो दररोज भाज्या भाज्याच करायल्यात ह्या भाज्या भाज्या.
चाचा भाज्या खाल्ल्याशिवाय आहे का पहिलं का आंबा बरबडा खात होता का नाही पहिलं?
नाही बारबाडा खालाय बारबाडा.
हा आणि या भाजीला काय याच्यात हे आलं एवढं मोठ्यापणा एवढा आला ह्याच्यातच न खायचा.
हा हे हा हा
ही भाजी तर बिनरोगी आहे का नाही?
बिनरोगी आहे भाजी.
पात्राची भाजी आहे का नाही?
हा, लय भारी भयानक.
हा करडे कुरडूची भाजी खाल्ली कुरडूची सध्या आम्ही मग.
हा हा
आणि याला काय वाटतंय की रोज भाजी भाजी याला लई इन करा वाटतंय या
बाय. हा.
बरं चला चला उरका आता, भूक लागली तुम्हाला, चला.
भाजीचा.